नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital टेस्ट ट्यूब बेबी centre, Navi Peth, Pune. आज आपण माझ्या एका पेशंटच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहोत की टेस्ट ट्यूब बेबी इंजेक्शन सुरू असताना आपण काम करू शकतो का नाही. हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण आपल्याला माहिती आहे की साधारण टेस्ट ट्यूब बेबी पेशंट जे माझ्याकडे येतात त्या महिलांपैकी एक 70-80% महिला ह्या कुठेतरी एम्प्लॉईड असतात किंवा स्वतःचा बिझनेस करत असतात. ह्या दरम्यान आपल्याला जनरली जे टेस्ट ट्यूब बेबीचे इंजेक्शन्स असतात ते दिवसा घ्यायचे असतात. त्याचा इफेक्ट उत्तम येतो जर सकाळ किंवा दुपारच्या वेळेला जर तुम्ही इंजेक्शन घेतलेत तर. आणि हे इंजेक्शन मात्र जे आहेत हे बरोबर अगदी वेळेला घेणं गरजेचं असतं. हे इंजेक्शन DNA टेक्नॉलॉजीचे असल्या कारणाने त्याचं हाफ लाईफ प्रमाणे आपल्याला इंजेक्शन डिसाईड करायला लागतं. आता जर तुम्ही तुमचं काम व्यवस्थित मॅनेज करून अगदी वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोचून इंजेक्शन घेऊ शकत असाल तर तुम्हाला अजिबात तुमच्या कामामधनं ब्रेक घ्यायची किंवा सुट्टी घ्यायची मुळीच आवश्यकता नसते. एवढंच नाही तर जर तुमचं बैठं काम नसेल आणि तुम्हाला जर सारखं फिरावं लागत असेल कामानिमित्त किंवा तुम्हाला इतर म्हणजे शारीरिक कष्ट पण असतील, जसं की ट्रॅफिक पोलीस काही महिला असतात किंवा इतर खूप जॉब्स आहेत ज्यामध्ये उभं राहूनच आपल्याला काम करावं लागतं, तर अशा महिलांना सुद्धा कुठल्याही प्रकारची शारीरिक दुखापत किंवा इंजेक्शन दिलेलं दुखतंय असं काहीच घडत नाही. त्यामुळे पेशंट टेस्ट ट्यूब बेबी इंजेक्शन घेताना पूर्णपणे स्वतःचं आणि बाहेरचं प्रोफेशनल काम अगदी व्यवस्थितशीर करू शकता. जर तुम्हाला ह्या कारणामुळे भीती असेल टेस्ट ट्यूब बेबी करण्याची तर ती मनातनं अगदी काढून टाका, तुमच्या डॉक्टरांशी मोकळेपणाने बोला आणि टेस्ट ट्यूब बेबीची सायकल सुरू करा. धन्यवाद.